ते, ते असं म्हणतात की आम्ही अमरावती मधून उमेदवारी मागे गेणार नाही बेळ पालीस युतीतून बाहेर पडतो अजूनपर्यंत सागर बंगल्यातून त्याला फोन आला नाही आणि बैठक झाली नाही जस प्रत्येक वादळ शमवण्याची ताकद जी आमच्या सागर बंगल्यामध्ये आहे मला ते शमले असत त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे आम्ही शमणारे नाही आहे आम्ही सागरातल्या लाटा आहे ते राणेला माहीत नसेल करायचं आणि म्हणून राणेनं बाबतीत वाच्यता करू नये तुम्हाला मानतो आहे तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे तरीही तुम्हाला वाटत असेल आम्हाला छळावं तर आमची काही हरकत नाही सध्या तर आमचा तसा कुठलाही विचार नाही जर महायुतीतल्या लोकांना जर वाटलं तर आमची नाराजी काही नाही वर्ष अपक्ष लढते ना झेंडा आहे ना नेता आहे बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही ऐका तुम्ही आम्ही धर्म जातीच्या भरवश्यावर ताकदीवर निवडून आलो नाही आम्हाला नेता मुंबई दिल्ली मे बैठा आहे गाव मे बैठा आहे सेपूट हलवा पुन्हा फोन करा म्हणून ते त्यावेळेस फक्त फोन केला म्हणून काय केलं फडणवीस साहेबांना सांगतोय मुद्दा म्हणून मी शिंदे साहेबांचा सा आजही आदर करतो ते आमचे चांगले चा मित्र आहे त्यांचे ऋण आमच्यावर आहे उपकार आमच्यावर आहे ते विसरणार नाही त्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या अपंगासाठी दिव्यांगासाठी दिलं हे आयुष्यभर आमच्या डोक्यात राहील पण राजकारणात काही गोष्टी महत्त्वाच्या असतं आमची प्रहारच संघटना जर अमरावतीत फुटत असेल तर आता आम्हाला बाहेर निघणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही आमची अमरावतीची सीट आम्ही लढतो आहे मैत्रीपूर्ण लढतो आहे त्यांना जर वाटलं भाजपवाले शिंदेसाहेबांना कुणाला का बच्चूकुळूंना धर्म युवतीचा धर्म पाळला नाही तर त्यांनी खुशाल कारवाई करण्यास मोकळ्या आहे त्यांची इच्छा नसेल तर आम्ही युतीतून बाहेर काही अडचण नाही गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताज्या घडामोडींसाठी चा युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका